श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक एकशे एकोणनव्वद. कर्कटी राक्षसीने किरातांचा राजा विक्रम याला विचारलेले बहात्तर प्रश्न व विक्रमाने दिलेली त्यांची उत्तरे खालीलप्रमाणे आहेत. प्रश्न पहिला. समुद्रात असंख्य बुडबुडे उत्पन्न होतात आणि ते पुन्हा समुद्रात लीन होतात. त्याप्रमाणे वस्तुतः एक अशा कोणत्या अणूपासून असंख्य ब्रह्मांडे उत्पन्न होतात आणि पुन्हा त्यात लीन होतात? राजा विक्रम म्हणाला, परमात्मा चिन्मात्र आणि आकाशापेक्षाही सूक्ष्म आहे. त्याचे स्वरूप अनिर्वचनीय आहे आणि ते इंद्रियांनी जाणण्यासारखे नाही. म्हणूनच त्याला अणू म्हटले जाते. ज्याप्रमाणे बीजाच्या अंतर अंतर्यामी वृक्ष असतो त्याप्रमाणे हा परमात्मा ह्या परमात्मा अणूमध्ये सत असत रूपांनी भासणारी विश्वे असतात. समुद्रामधील बुडबुड्यांप्रमाणे ती स्फुरण पावतात आणि त्यातच लीन होतात. प्रश्न दुसरा. सत्तेलाही सत्ता देणारा कोण? राजा विक्रम म्हणाला, सद्रूप व सर्वात्मक परमात्म्याच्या सांकल्पिक सत्तेने सर्व वस्तूंना सत्ता आहे. प्रश्न तिसरा. आकाश असूनही अनाकाश म्हणून काय आहे? राजा विक्रम म्हणाला, बाह्य विषयांनी शून्य असल्यामुळे परमात्माच आकाश आहे, परंतु चिद्रूप असल्यामुळे तोच अनाकाश देखील आहे. प्रश्न चौथा. काही नसूनही काही असणारे काय आहे? राजा विक्रम म्हणाला, अतींद्रिय असल्यामुळे परमात्मा नाही असे वाटते, परंतु अनंत असल्यामुळे तो आहेच असे म्हणावे लागते आणि तो सर्वात्मा आहे असा साक्षात्कार झाल्यामुळे त्याच्या विरहित काहीच शिल्लक राहत नाही. प्रश्न पाचवा. सुवर्णाने जणू अलंकार उत्पन्न करावे त्याप्रमाणे द्रष्टा, दृश्य आणि दर्शन ही त्रिपुटी कोणी उत्पन्न केली? राजा विक्रम म्हणाला, ज्याप्रमाणे सुवर्णापासून अलंकार उत्पन्न होतात त्याप्रमाणे एका चिद अणूपासून अनेक त्रिपुटी उत्पन्न होतात. सुवर्णाचे अलंकार आणि सुव सुवर्णाचे अलंकार सुवर्णाच्या दृष्टीने जसे भास मात्र असतात त्याप्रमाणे या सर्व त्रिपुटी देखील परमार्थ परमार्थतः सत्य नाहीत. प्रश्न सहावा. तमोरूपी आणि स्वयंप्रकाश असा अणू कोणता?
हा चिदणूच परमाकाश असून सूक्ष्म असल्याने दुर्बोध झाला आहे. तो स्वयंप्रकाश असला तरी इंद्रिये व मन यांना अगोचर असल्याने तमो तो तमरूप आहे असे वाटते. प्रश्न सातवा. कोणता अणू आहेही आणि नाहीही? तो चिदणूच सर्वात्मक असल्याने शून्य आहे असे केव्हाही म्हणता येत नाही. आत्मा आहे आणि आत्मा नाही असे म्हणणारा मनुष्य देखील आत्माच असल्याने तो शून्य आहे असे म्हणता येत नाही. झाकून ठेवलेला कापूर सुगंध रूपाने अनुभवास येतो, त्याचप्रमाणे परमात्मा स्थूल रूपाने अनुभवास येत नसला तरी विषय रूपाने अनुभवास येतच असतो. कोणत्याही रीतीने पाहिले तरी परमात्मा स्थूल रूपाने आहे किंवा शून्य आहे असे केव्हाच ठरत नाही. प्रश्न आठवा. सर्वच असून काहीच नाही असा कोण आहे? मनाच्या योगाने भासमान होणारे सर्व नामरूपात्मक जगत म्हणजे तो चिद अणूच आहे. परंतु स्वरूपतः इंद्रियातीत असणारा तो निर्मल परमात्मा हे स्थूल जगत असणे केव्हाही शक्य नाही. प्रश्न नववा. जगदरूपी रत्नाचा कोश कोणता? सर्व वस्तूंची आपल्या ठिकाणी कल्पना करीत असल्याने तो चिद अणू एक असूनही अनेक झाला आहे. हे जग तोच धारण करतो, म्हणजे अणुत्वाचा त्याग न करता तोच या जगताचा कोश बनला आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.